मी वैराग नगर पंचायत तिथं मीटिंगला आले. तर ते काय म्हणतात नगरपंचायतीची की दिव्यांगाचा निधी 3 वर्ष पहिलं ग्रामपंचायत होती त्यावेळी निधी दिलेला नाही, आता नगरपंचायत झाली तेव्हापासून निधी जर द्यायचा असेल तर ते म्हणतात की आस्थापनाचा खर्च वजा करून आम्ही तुम्हाला निधी देणार.
चूक नसताना साहेब नुकसान झालेलं आहे.
द्या ना फोन, द्या त्यांना.
एक मिनिट बच्चू भाऊ.
हा सर नमस्ते. सर कोल्हे बोलतोय, वैराग.
नाही, काय होतंय, कायदा असा आहे, 2016चा अपंग कायदा आहे. त्यानंतर शासन निर्णय का 5% निधी हा एकूण उत्पन्नातून खर्च केला पाहिजे.
Yes sir, yes sir.
आणि आता तुम्ही कारण सांगून चालणार नाही ना साहेब.
सर आता 2 GR होतं सर.
हा.
आर्थिक म्हणजे सामाजिक दुर्बल घटक आणि महिला व बालकल्याण दोन्हीमध्ये आस्थापना खर्चाचा उल्लेख होता सर. दिव्यांगचा नाही सापडलेला आम्हाला, ते पण मान्य.
शासन निर्णय तुम्हाला दिव्यांगाचा देतो.
जी सर, जी सर.
शासन निर्णय काय आहे का 5% निधी दिव्यांगासाठी खर्च करा.
Yes sir, yes sir.
आणि तुम्ही म्हणता तो GR नाही आहे. पुऱ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या नगरपालिका नगरपंचायत खर्च करतं, ग्रामपंचायत खर्च करतं, आणि तुम्हाला ते माहित नसतं म्हणजे किती मूर्खपणा आहे हा सगळा.
5% आहे सर. सर करून घेतो मी.
शासन निर्णय देतो तुम्हाला.
आस्थापनाचा खर्च
चांगलं नाही आहे सीओ. तुम्हाला वाटतंय का आपण खूप चांगलं करून आलो?
नाही नाही, करून घेतो.
पण चांगलं नाही आहे. ह्या तुमच्या कर्तव्यासाठी आम्हाला आंदोलन करावं लागतं. पगार तरी कशाला घेता तुम्ही मराले कामनात? कर्तव्य आहे ना तुमचं.
नाही सर, आपण करू.
तुम्ही तुमचं कर्तव्य पार पाडत नाही ना, आम्हाला आंदोलन करावं लागतं. वाटलं नाही पाहिजे का लाज काही? हा, वाटायला नको?
नाही नाही सर, करून घेतो.
कमाल आहे.